नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. हे अगदी घरगुती घरातलं साहित्य घेऊन मी एक छान मुखवास तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि हा याच्यातला जर एक चमचा आपण रोज खाल्ला ना तर आपलं पचन सुधारायला खूप मदत होते. हे सगळे जे पदार्थ आहेत हे पचनाला मदत करणारे आहेत, पचन सुधारण्यासाठी आहेत. तर सगळ्यात आधी मी घेतलाय ओवा. आणि ओव्यामुळे आपल्याला माहिती आहे, गॅस वगैरे जर आपल्याला कधी पोटात झाला असेल, पोट फुगल्यासारखं वाटत असेल, पोट डब्बं वाटत असेल तर ओवा जर चिमूटभर आपण खाल्ला तर त्याच्यामुळे आपल्याला लगेच आराम मिळतो, जो काही आपला त्रास असेल तो. त्याच्यानंतर सर्दी खोकल्यासाठी सुद्धा ओवा उपयोगी पडतो. लहान मुलांना वगैरे त्याच्यासाठीच ओव्याचं पाणी वगैरे देतात. हृदयविकारामध्ये सुद्धा ओवा उपयोगी आहे. त्याच्यानंतर स्त्री विकारांमध्ये जर स्त्री विकारांची जर काही तक्रारी असतील तर त्याच्यासाठी सुद्धा ओवा उपयोगी पडतो. सांधेदुखी किंवा उचकी लागत असेल, आपल्याला ढेकरा येत असतील सारख्या, त्याच्यासाठी सुद्धा जर चिमूटभर ओवा घेतला तर त्याचा फायदा होतो. आणि रिकाम्या पोटी जर ओव्याचं पाणी घेतलं तर वेट लॉससाठी सुद्धा मदत होते. त्यानंतर मी घेतलेलं आहे जवस. तर ह्या जवसाचे सुद्धा खूप फायदे आहेत. जवसामुळे काय होतं की आपलं पोट साफ होतं आणि जेव्हा आपलं पोट साफ होतं तेव्हा बरेचसे आजार आपले त्याच्यामुळे दूर होतात. पोट साफ असलं की आपल्याला कुठलेही बरेचसे आजार म्हणजे आपल्याला होत नाहीत. त्याच्यानंतर ओमेगा 6साठी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे जवस अतिशय उपयुक्त असतं, हृदयविकारांवर पण उपयोगी पडतं ते. त्याच्यानंतर जर खोकला झालेला असेल आणि जवस जर असे चावून खाल्ले किंवा त्याचा काढा जर आपण घेतला तर त्याच्यामुळे कफ सगळा आपला पडून जातो. शरीरातले जे विषारी पदार्थ असतात तर ते पण जवसामुळे बाहेर पडायला मदत होते. त्याच्यानंतर धन्याची ही डाळ घेतलेली आहे. एकतर ह्याची चव पण खूप छान असते, मीठ लावलेलं असल्यामुळे मस्त लागते अगदी. तर ह्या धनाडाळीचे पण हेच सगळे फायदे आहेत, म्हणजे पचनासाठी आहे. त्याच्यानंतर धनाडाळीचं असं सांगितलेलं आहे की ह्याच्यामुळे मानसिक आपल्याला शांतता मिळते, त्याच्यामुळे झोप पण छान लागते. आणि जर कुठे अशी आग वगैरे होत असेल तर ती पण कमी व्हायला या धनाडाळीमुळे मदत होते. तर त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये काळं मीठ घाला, मी घातलं नाहीये, का घातलं नाही ते मी नंतर सांगते. काळं मिठामुळे सुद्धा पचन आपलं चांगलं होतं. त्याच्यानंतर ॲसिडिटी कमी होते, चव पण छान येते. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ पण आपल्याला घालायचं आहे, कमी प्रमाणात घालायचं. त्यानंतर हे मी तीळ घेतलेले आहेत. तीळ तर आपल्याला माहितीच आहे, भरपूर याच्यामध्ये कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे केस, नखं, त्वचा ह्या सगळ्यासाठी आपल्याला तीळ अतिशय उपयुक्त असतात. त्याच्यानंतर आपली हाडं त्याच्यामुळे मजबूत होतात, पचन तर चांगलं होतंच. त्याच्यानंतर ग्लुकोजची जी पातळी आहे तर ती पण समतोल राहायला तिळामुळे मदत होते. त्याच्यानंतर जर अशक्तपणा आपल्याला असेल ना तर तो अशक्तपणा पण दूर होतो. आता हे सगळे फायदे आपल्याला एका चमच्यामध्ये नाही मिळणार, पण हे सगळ्याचे वेगवेगळे फायदे आहेत. मग आपल्याला त्याच्यातलं जे हवं असेल ते त्या प्रमाणामध्ये आपण हे पदार्थ याच्यामध्ये वाढवू शकतो.
त्याच्यानंतर मी बडीशोप घेतलेली आहे. बडीशेप थंड गुणाची असते, त्याच्यामुळे जर पित्त वगैरे झालेलं असेल तर ते पित्त त्याच्यामुळे कमी होतं. त्याच्यानं डोळ्याची जर जळजळ होत असेल तर ती डोळ्याची जळजळ पण कमी होते, हृदयविकारावर पण उपयोगी आहे. त्यानंतर ह्या बिया मी घेतलेल्या आहेत, ह्या सूर्यफुलाच्या बिया आहेत, ह्या भोपळ्याच्या बिया आहेत आणि हे मगज बी किंवा आपण टरबूजाचे बी ज्याला म्हणतो तर त्या बिया आहेत. ह्या बिया पण खूप आपल्याला उपयोगी आहेत. ह्याच्यामध्ये ई व्हिटॅमिन भरपूर असतं, आयर्न, झिंक, मॅग्नेशियम असे सगळे शरीराला उपयोगी पदार्थ याच्यामध्ये असतात. त्याच्यामुळे हे जेव्हा आपण मुखवासामध्ये मिसळतो तर ते आपोआपच आपले खाल्ले जातात आणि ह्याचे सगळे फायदे आपल्या शरीराला मिळतात. तर आता हे सगळे पदार्थ मी भाजून घेणार आहे. त्यानंतर मी असं म्हणलं की याच्यामध्ये मी काळं मीठ घालणार नाही आहे, पण ह्याची उपयोगिता वाढण्यासाठी मी अजून एक पदार्थ याच्यामध्ये मिसळणार आहे. तो काय आहे तो मी नंतर सांगते, पण सगळ्यात आधी हे सगळे आपण भाजून छान क्रिस्पी करून घेऊया. त्याच्यानंतर आपण क्रिस्पी केल्यानंतर तुम्ही एका बाटलीमध्ये असे पण भरून ठेवू शकता, पण बऱ्याच वेळेला ते मऊ पडतात किंवा मग बऱ्याच जणांना ते चावायला नको वाटतात, ज्येष्ठ नागरिकांना वगैरे. तर तसं होऊ नये म्हणून मी हे सगळं आता मिक्सरमधून काढणार आहे आणि मग अजून एक पदार्थ त्याच्यामध्ये मिसळते, तो काय तो आपण नंतर बघूया. सगळ्यात आधी या बिया आपण भाजून घेऊया, छान कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत. जाड बुडाची कढई घ्यायची आणि मंद गॅसवर या बिया छान खरपूस भाजून घ्यायच्या. सगळं साहित्य एक एक करून आपण भाजून घेऊया. बिया भाजून झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मी ह्या बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. तर आता आपण जवस भाजून घेऊया. बडीशोप पण घालतीये आणि यातच घालूया धन्याची डाळ. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं खोबरंसुद्धा खिसून घालू शकता, त्याच्यामुळे याची पौष्टिकता आणखीन वाढेल, पण मग जास्त दिवस टिकणार नाही, कारण मग खोबऱ्याला एखाद्या वेळेस वास येऊ शकतो. तर सध्या मी धना डाळ, जवस आणि बडीशेप असं छान खमंग भाजून घेतेय. खाऊन बघायचं, छान कुरकुरीत झालं पाहिजे. असं उडायला लागलं की आपल्या लक्षात येतं. त्याच्यानंतर छान असा खमंग वास येतो आणि मी आधी जसं म्हणलं तसं खाऊन बघायचं, छान कुरकुरीत हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला सगळं, म्हणजे मग टिकतं, मुखवासाला पण वाईट वास येत नाही. मग हे भाजून झालेलं आहे, हे पण मी आता बाजूला काढते. ओवा पण थोडासा भाजून घेऊया. ते पूर्ण भाजून झालं होतं म्हणून मी मिसळलं नाही, ते भाजत आल्यावर ओवा मिसळला तरीसुद्धा चालतो. आता हे अगदी एखादा मिनिट आपल्याला फक्त ओवा गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तीळ भाजलेलेच आहेत, त्याच्यामुळे मी अगदी शेवटी गरम कढईमध्ये फक्त मी हे तीळ घालणार आहे.
ओव्याचा भाजलेला छान वास येतोय. आता मी गॅस बंद करते आणि याच्यामध्ये तीळ फक्त बंद गॅसवर कढईमध्ये घालून ठेवते. आता हे सगळं साहित्य गार झालं की आपण पुढची कृती बघूया. मिश्रण आपलं गार झालेलं आहे. मी तुम्हाला जसं आधी म्हणलं तसं हे मिश्रण असं सुद्धा खायला खूप छान लागतं, पण ज्येष्ठ नागरिकांसाठी वगैरे जर हवं असेल तर तुम्ही हे मिक्सरमध्ये बारीक करून ठेवू शकता. आणि बारीक करून ठेवल्यावर ह्याची चव चांगली लागते, पण हे असंच ठेवलं तर कदाचित हे जर याच्यात ते जवस वगैरे जर मऊ पडले ना तर मग ते कोणी खात नाही, तसंच राहतं. तर मी आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता मी असं म्हणलं होतं की याच्यामध्ये मी काळं मीठ घालणार नाहीये, पण तुम्ही घाला. तर मी का घातलं नाही ते सांगते. एक तर धना डाळीमध्ये थोडंसं मीठ असतं, त्यानंतर ही माझ्याकडे घरी केलेली मसाला सुपारी आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा ज्येष्ठमध, वेलदोडा, जायफळ असे बरेच जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त किंवा पोषकता वाढवण्यासाठी जे उपयुक्त असतात तर ते असे सगळे पदार्थ ह्या सुपारीमध्ये ॲड केलेले. तर ही थोडीशी सुपारी मी याच्यामध्ये घातलेली आहे, मसाला सुपारी आहे. त्यानंतर असं बरेच जण म्हणतात की सुपारी खाणं चांगलं नाही, पण सुपारी जी तुरट गुणाची असते तर तुरट गुणाचे सुद्धा आपल्या शरीराला काही ना काहीतरी फायदे असतात. तर ते म्हणून थोड्या प्रमाणात सुपारी खाणं चांगलं असतं. तर ही मसाला सुपारी मी आता याच्यामध्ये ॲड केली. आता परत एकदा मिक्सरमध्ये बारीक करूया. आता याच्यामध्ये ह्या ज्या बिया आहेत ह्या आपल्या आवडीप्रमाणे किती हव्या असेल तर तशा छान मिक्स करून घ्यायच्या. मध्ये मध्ये खूप छान लागतात दाताखाली आलेल्या, आणि नको असेल तर तुम्ही नाही घातल्या तरीसुद्धा चालतील. तर अशी पचनाला अतिशय पौष्टिक अशी ही असा हा आपला मुखवास तयार झालेला आहे. रोज जर हा एक चमचा खाल्ला तर आपल्या पचनाच्या बऱ्याचशा तक्रारी दूर होतील. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.